सर्वांना नमस्कार. सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी बंधूंचे आजच्या या Rallis India Limited आयोजित फेसबुक लाईव्ह चर्चासत्रात स्वागत करतो. तर आज बरेचशा शेतकऱ्यांची सोयाबीन पेरणीची तयारी किंवा सोयाबीन पेरणी ही आपल्याकडे चालू झाली आहे. तर याच अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत रॅलीज इंडिया निर्मित नवीन नाविन्यपूर्ण असं एक तणनाशक मार्क प्लस, जे सोयाबीन आणि भुईमुग या दोन पिकांसाठी तण उगवणपूर्व वापरले जातं. तर आपले काही प्रश्न असतील तर नक्कीच आपण चॅट बॉक्समध्ये आम्हाला इथे विचारू शकता. तर सोयाबीन हे पीक भारतासाठी त्याचबरोबर जागतिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे. आज भारताचा क्षेत्र आणि उत्पादन उत्पादकता यामध्ये जागतिकदृष्ट्या आपण पाचव्या क्रमांकावर आहोत. त्याचबरोबर भारतामध्ये सोयाबीन प्रामुख्याने मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन राज्यांमध्ये घेतलं जातं. उत्पादकता आपण या दोन राज्यांची जर बघितली म्हणजेच उत्पन्न प्रति हेक्टर तर दहा ते अकरा क्विंटल प्रति हेक्टर आहे, म्हणजे चार ते साडेचार क्विंटल प्रति एकर एवढे आहे, जे अतिशय कमी आहे. आज आपल्याकडे बरेचसे असे शेतकरी आहेत की जे दहा क्विंटल प्रति एकरपेक्षा जास्त उत्पन्न घेतात, पण सरासरी जर आपण उत्पन्न बघितलं हे अतिशय कमी आहे आणि हे वाढवण्याची गरज आहे. तर हे वाढवण्यासाठी काही महत्त्वाचे घटक जे आज आपण विचारात घेतले पाहिजे, यामध्ये योग्य पीओपी म्हणजेच योग्य पीक पद्धतींचा वापर आपण पीक पेरणीपासून पीक काढणीपर्यंत हा केला गेला पाहिजे. आज आपल्याकडं पावसावर अवलंबून असलेली कोरडवाहू शेती आहे, जिथं शक्य असेल अशा ठिकाणी आपण स्प्रिंकलर इरिगेशनचा वापर करणं गरजेचं आहे. अन्नद्रव्यांचा योग्य पद्धतीने योग्य वेळेत आणि एक चांगल्या पद्धतीचा समतोलपणा आपण तिथं साधला गेला पाहिजे. त्याचबरोबर तण आणि कीड एक जैविक घटकांतील महत्त्वाचे घटक जे उत्पन्नात घट आणतात, तर यांचं एक वेळीच नियंत्रण आपण केलं गेलं पाहिजे. तर ह्या सगळ्या घटकांचं जर आपण वेळीच व्यवस्थित नियंत्रण केलं तर नक्कीच आपल्या उत्पन्नात वाढ झालेली आपल्याला दिसून येईल. तर या सर्व घटकांचा जर विचार केला तर यामध्ये तण एक महत्त्वाचा घटक आहे. तणांचं जर आपण वेळीच नियंत्रण केलं गेलं नाही तर नक्कीच आपल्याला पीक उत्पादनामध्ये मोठी घट आलेली दिसून येते. तण ही आपल्या पिकासोबत वाढतात किंवा पिकापेक्षा अधिक या तणांची वाढ होते आणि नुकसान हे पिकामध्ये होत असतं. तर काही जी आज आपले बरेचसे शेतकरी तण नियंत्रणामध्ये ज्या महत्त्वाच्या अडचणी आपल्याकडे येतात, तर काही किचकट तण मी म्हणेल किंवा नियंत्रणासाठी कठीण तण असतात जी नियंत्रणात लवकर येत नाहीत. त्याचबरोबर तणांची तणनाशकांप्रती प्रतिकार क्षमता मोठ्या प्रमाणात किंवा अनेक प्रकारची तण ही आपल्या शेतामध्ये दिसून येतात. त्याचबरोबर खर्चिक तण नियंत्रण जे खुरपणी आपण करतो, तर ह्या सगळ्यांच्या पुढे जाऊन शेतकरी मग विचार करतो की आज आपण तणनाशकं जी आहेत किंवा तण उगवणीनंतरची तणनाशकं वापरण्यासाठी आज शेतकरी आपले विचार करतात. पण एक लक्षात घ्यायचं, तण उगवणीनंतरची तणनाशकं वापरताना किंवा वापरते वेळी एकतर सततचा पाऊस असणं किंवा जमिनीमध्ये अधिकचा ओलावा जर असला तर अशी तण उगवून नंतरची तणनाशकं वापरणं तिथं शक्य होत नाही. मग अशा वेळेस तण ही झपाट्याने वाढतात आणि आपल्या पिकाचं मोठं नुकसान तिथं होणार आहे. तर बरेचसे शेतकरी आज आम्हाला विचारतात की तणनाशकं आपण कधी वापरावीत, तण उगवणीपूर्वी की तण उगवणीनंतर. तर शेतकरी किंवा आपल्या सगळ्यांना मी एक सांगू इच्छितो, तण उगवणीपूर्व जी तणनाशकं आहे तर जर ती आपण वापरली तर ती आपल्याला काही फायदे देऊन जातात. तर यामध्ये महत्त्वाचं आहे आपल्याला एक तणांचं प्रतिबंधात्मक म्हणजे उगवणीपूर्वीच तणांचं नियंत्रण हे करणार आहे. त्याचबरोबर तणांच्या तणांची जी पिकासोबतची स्पर्धा आहे, मग ती अन्नद्रव्यासाठी असेल, पाणी, सूर्यप्रकाशसाठी असेल, तर ही नियंत्रणात राहते किंवा ती स्पर्धा तिथं तयार होऊ देत नाही आणि पिकाची वाढ जोमदार होईल आणि अधिक उत्पन्न येण्यासाठी आपल्याला ह्या तण उगवण पूर्व तणनाशकांची खूप चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. तर ह्याच गोष्टींचा सगळा विचार एक विचार करून रॅलीज इंडिया घेऊन आलेला आहे एक नाविन्यपूर्ण एक नवीन कार्यपद्धतीचं तणनाशक मार्क प्लस, जे एक विश्वस्तरीय क्रांतिकारी समाधान सोयाबीन आणि भुईमूग पिकांसाठी. तर थोडक्यात आपण समजून घेऊ घेऊ की मार्क प्लस कार्यपद्धती. तर मार्क प्लस हे एक दोन घटकांचं संयुक्त उत्पादन आहे. यामध्ये डायक्लोसुलम झिरो पॉईंट नऊ टक्के अधिक पेंडिमेथेलिन पस्तीस टक्के एस ई फॉर्म्युलेशन असले हे उत्पादन आहे. यामधील डायक्लोसुलम हे ॲसिटो तणांमधील ॲसिटोलॅक्टेट सिंथेस जे एन्झाईम आहे तर या निर्मितीमध्ये अडथळा निर्माण करतं आणि ज्यामुळं प्रोटीन संश्लेषण किंवा पेशी विभाजन ह्या प्रक्रिया तणांमध्ये अडथळे निर्माण झाल्यामुळे तणांचं तण नष्ट होतात. त्याचबरोबर दुसरा घटक पेंडिमेथेलिन जो घटक तणांमधील पेशी विभाजन, पेशी वाढ थांबवतं आणि ओव्हरऑल आपण जर बघितलं तर ह्या दोन्ही घटकामुळे किंवा मार्क प्लस आपण जेव्हा वापर करतो तर आपल्याला एक बहुआयामी तण नियंत्रण किंवा सर्व प्रकारच्या तणांचे म्हणजेच आपल्याला रुंद आणि गवतवर्गीय तणांचं एक प्रभावी नियंत्रण आपल्याला हे मार्क प्लसच्या वापराने मिळणार आहे. तर मार्क प्लस मध्ये अजून अधिकचं असं काय आहे की ज्यामुळे मार्क आपल्याला एक प्रभावी आणि दीर्घकाळ तण नियंत्रण मिळतं. जसं मी म्हटलं एक नवीन फॉर्म्युलेशन, तर S C formulation, suspo emulsion formulation मधले हे मॉलिक्यूल आहे, ज्यामध्ये दोन वेगवेगळ्या भौतिक गुणधर्म असल्या मॉलिक्यूलचं हे कॉम्बिनेशन संयुक्त उत्पादन आहे. त्याचबरोबर टी पी एस तंत्रज्ञानावर आधारित हे मॉलिक्यूल आहे, ज्यामुळे आपल्याला एक प्रभावी आणि त्याचबरोबर दीर्घकाळ तण नियंत्रण हे मार्क प्लसच्या वापरामुळे मिळणार आहे. तर आता महत्त्वाचं आहे आपल्याला मार्क प्लसचा वापर कशा पद्धतीने करायचा. तर सर्वांनी एक लक्षात घ्यायचा, मार्क प्लस चा वापर हा आपल्याला सोयाबीन आणि भुईमूग या दोन पिकांसाठी वापरण्यासाठी शिफारशीत केलेला आहे. मार्क प्लसचा वापर लिटर प्रति एकर प्रमाणे सोयाबीन आणि भुईमूग या दोन्ही पिकांसाठी शिफारशीत आहे. तर मार्क प्लस हे एक लिटर प्रति एकर दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण ही जमिनीवरती एक समान फवारणी आपल्याला घ्यायची आहे. तर सोयाबीन पिकासाठी आपण मार्क प्लसचा वापर हा दोन पद्धतीने आपल्याला करता येतो. एक एक आहे पीक पेरणीपूर्व पाच ते सात दिवस आधी आपण मार्क प्लसचा वापर करायचा आहे, म्हणजेच आपली जमिनीची मशागत पूर्ण झाल्यानंतर आपण मार्क प्लसची फवारणी घ्यायची आहे आणि पुढच्या पाच ते सात दिवसामध्ये मार्क आपल्याला सोयाबीनची पेरणी ही करायची आहे. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये जो तण उगवणपूर्व तणनाशक वापरण्याचा ट्रेंड आहे, यामध्ये पीक पेरणीनंतर झिरो ते तीन दिवसामध्ये आपण मार्क प्लसचा वापर हा करायचा आहे. म्हणजेच पेरणीनंतर बहात्तर तासांच्या आतमध्ये मार्क प्लस चा वापर हा केला गेला पाहिजे. त्याचबरोबर सोयाब त्याचबरोबर भुईमुग या पिकामध्ये मार्क प्लसचा वापर हा पेरणीनंतर झिरो ते तीन दिवसामध्ये आपण करायचा आहे. तर अशा पद्धतीने मार्क प्लसचा वापर आपण नक्की करायचा. तर मार्क प्लस जेव्हा आपण योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी जर याचा मार्क प्लसचा वापर जर आपण केला तर नक्कीच आपल्याला काही फायदे ह्या मार्क प्लसचे मिळणार आहे. यामध्ये आपण तणांचं एक प्रतिबंधात्मक नियंत्रण, तणांची पिकासोबतची स्पर्धा कमी होते, अन्नद्रव्यांचा पुरेपूर वापर हा आपल्या पिकासाठी होणार आहे. त्याचबरोबर दोन्ही प्रकारचे तण, गवतवर्गीय रुंद पानाचे तणांचं नियंत्रण आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळणार आहे आणि जी रोग कीड असेल त्यांचाही प्रादुर्भाव कमी राहून एक जोमदार पीक वाढीसाठी आपल्याला मार्क प्लसचा फायदा चांगल्या पद्धतीने आपल्याला सोयाबीन आणि भुईमुग या दोन्ही पिकासाठी होणार आहे. तर आज आपल्याकडे जर म्हटलं महत्वाची तण सोयाबीन आणि भुईमुग पिकामध्ये जी मार्क प्लसनी नियंत्रित होतात, यामध्ये रुंदवर्गीय तणांमध्ये आहे केना, कुंजरू, पांढरी घेटोळी, माठ आणि दुधी. त्याचबरोबर गवतवर्गीय तणामधील सामा, मकडा, टकरी गवत आणि महर नाचणी यासारखी महत्वाची तणांचं आपल्याला एक प्रभावी दीर्घकाळ नियंत्रण हे मार्क प्लसच्या वापराने मिळणार आहे. त्यानंतर आपण इतर जी तण महत्वाची आज सोयाबीन भुईमुग पिकामध्ये दिसतात यांचं नियंत्रण आपल्याला चांगल्या पद्धतीने हे मार्क प्लसच्या वापराने मिळणार आहे. तर मार्क प्लस च्या आम्ही ज्या काही रिसर्च आर एन डीच्या ज्या ट्रायल होतात तर आपण इथं काही रिझल्ट बघू शकतो. मार्क प्लसचा वापर केल्यानंतर आपण हे डाव्या हाताचे जे फोटो आहे यामध्ये बघू शकतो एक तणमुक्त पीक आणि एक जोमदार वाढ झालेली पीक आपण इथं हे मार्क प्लसच्या वापराने बघू शकतो. तर दोन्ही प्रकारचे रुंद गवतवर्गीय तणांचं आपल्याला एक प्रभावी नियंत्रण आणि दीर्घ दीर्घकाळ नियंत्रण हे मार्क प्लसच्या वापराने मिळणार आहे. तर मार्क प्लस शेवटी एक मार्क प्लस वापराविषयी आपण थोडक्यात एक आढावा घेऊ. मार्क प्लसचा वापर आपल्याला शिफारशीत प्रमाणात म्हणजे म्हणजेच एक लिटर प्रति एकर प्रमाणे दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून सोयाबीन आणि भुईमुग अशा दोन पिकांसाठी करायचा आहे. मार्क प्लस वापरताना जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मार्क प्लसचा वापर हा शिफारशीत वेळेतच करायचा आहे. जसं मी आपल्याला सांगितलं, सोयाबीन पिकासाठी आपण मार्क प्लसचा हा वापर करायचा आहे. दोन पद्धतीने आपल्याला करता येतो. एक आहे पीक पेरणीपूर्व पाच ते सात दिवस आधीपर्यंत किंवा आपण महाराष्ट्रात जी आपला एक ट्रेंड आहे पीक तण उगवण पूर्व तणनाशक वापरण्याचा जो आहे, पेरणीनंतर आपण बहात्तर तासाच्या आतमध्ये ही मार्क प्लसची फवारणी आपल्या पिकामध्ये, सोयाबीन पिकामध्ये घ्यायची आहे. त्याचबरोबर भुईमुग पिकासाठी पीक पेरणीनंतर बहात्तर तासांच्या आत आपण मार्क प्लसचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने मी म्हणेल योग्य पद्धतीने जर आपण मार्क प्लसचा वापर केला तर नक्कीच आपल्याला एक प्रभावी आणि दीर्घकाळ तण नियंत्रण हे मार्क प्लसच्या वापराने मिळणार आहे. तर नक्कीच आपण सर्व शेतकरी बंधूंनी मार्क प्लसचा वापर हा सोयाबीन भुईमुग पिकामध्ये करावा आणि नक्कीच आपल्याला एक उत्पादन वाढीसाठी ह्या उत्पादनाचा फायदा होईल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि आपले काही प्रश्न असतील तर नक्कीच आमचा जो डॉक्टर विश्वास टोल फ्री क्रमांक आहे रॅलीज, त्यावरती आपण संपर्क करू शकता. आणि येणाऱ्या या सीझनसाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.